हॅलो, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? आज आहे पविते पर्व आणि सगळ्यात आधी सर्वांना पविते पर्वाच्या भरपूर साऱ्या शुभेच्छा. आज आहे रविवार आणि हे घरीच आहेत, तर आज झाडांना ते पाणी देत आहेत. म्हटलं चला, काही ताईंची कमेंट असते की दादांना पण थोडंसं व्हिडिओमध्ये घेत जा, तर म्हटलं चला तुमचे दादा घरी असले म्हणजे ते झाडांसोबतच तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसतील आणि तेच तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि आज केशवसुद्धा मदत करतो आहे झाडांना पाणी देण्यासाठी. खरं तर खूप रिलीफ वाटतं माहिती का झाडांना पाणी दिल्यानंतर, झाडांचं काही काम केल्यानंतर, आणि ते त्यांना खूप आवडतं केशवच्या पप्पांना, आणि ते करतात तर त्याच्यात त्यांना खूप छान आनंद मिळत असतो. आणि एक महत्त्वाची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती. जर कुणी गार्डनिंग करत असेल, मागे आता एका ताईंची कमेंट होती मला, त्या म्हटले मी अशीच मेहनत घेते म्हणे, तर त्या ताईंसाठी समजा असं जे कांद्यांचे लसूणचे सालं असतात ना, किंवा मग लिंबू संत्री जे काही असतील त्याचे सालं असे पाण्यामध्ये आम्ही भरून ठेवतो, झाकण लावून देतो त्याला, 8-15 दिवस तसेच राहू देतो आणि मग ते पाणी जे असतं ना ते सगळ्या झाडांवर फवारणी करतो. तर त्याच्यासाठी ना झाडं टवटवीत राहण्यासाठी मदत होते. हे पहा इकडं हे संत्रीच्या सालांचं पाणी आहे, हे पण इकडे केळीच्या सालांचं, असं सगळं आहे. आणि आता पहा सकाळी सकाळी मस्त मी नाश्त्याला बनवलेले होते पोहे आणि आपली जी थुली असते ना गव्हाची, ती बनवलेली होती. आणि सगळ्यांनाच माहिती असेल तुम्हाला, आपले mahanubhav_panth जे असतील त्यांना की रक्षाबंधनच्या ज्या पहिल्या दिवशी असतात ना, तर आपले जे पविते असतात ना ते देवाला पडतात, आपल्या गुरुबाबांना वगैरे. आणि त्याची एक छोटीशी लीळा मी तुमच्यासोबत आता सांगणार आहे. थोडंफार जर इकडं तिकडं झालं चुकलं तर आधीच मी सगळ्यांची माफी मागते. तर पविते पर्व म्हणजे नेमकं काय, तर पविते म्हणजे जानवे आणि पर्व काळ याचा असा अर्थ होतो. नारळी पौर्णिमेला भारतीय संस्कृतीमध्ये फार महत्त्व आहे आणि mahanubhav_panthामध्ये याच दिवशी आपण देवाच्या ठिकाणी, गुरुच्या ठिकाणी पविते करत असतो. तर पवित्याची एक लीळा आहे बीड या ठिकाणची. स्वामी बीडला राहत असतात, त्यावेळेला ना दादोस आणि भटोबा स्वामींना भेटण्यासाठी जात असतात. तर रस्त्यात त्यांना पान, सुपारी, नारळ, वस्त्र असं दिसतं. तर दादोस म्हणतात भटोबासांना की किती छान आहे, किती मस्त आहे बुवा हे नारळ पानं किती छान आहेत, आपण देवासाठी घेऊ असं त्यांना वाटतं आणि ते देवासाठी घेतात. आणि मग भटोबास आणि दादोस किनी बसलेले असतात एका ठिकाणी पाण्याच्या बाजूला. तिकडून आपले स्वामी जात असतात. मग स्वामींचे प्रतिबिंब अचानक पाण्यात पडतं आणि तिथून मोठा असा प्रकाश निघतो. पाण्यामध्ये पडलेला प्रकाश पाहून भटोबास पाठीमागे फिरून पाहतात तर त्यांना स्वामी दिसतात. त्यांना खूप मोठा आनंद होतो आणि ते म्हणतात, दादोस दादोस, देव आपल्या भेटीला आले. म्हणजे हे असं असतं बघा, जेव्हा आपली मनामध्ये इच्छा असते, तळमळ असते ना देवाला भेटीची किंवा देवाला काहीतरी भेट देण्याची, जाण्याची वगैरे, तर आपोआप त्या गोष्टी घडत असतात. हे असं खरं आहे आणि मला खूप अनुभव आलेला आहे या गोष्टींचा. आणि असंच मग देवाचं पविते पर्वकाळ होतो. आणि मग असंच 2 दिवसानंतर पर्वकाळ जवळ आला. मग सर्व सद्भक्तांनी देवाला पविते अर्पण केले, नारळ वस्त्र अर्पण केले. हा विधी आम्हाला आमच्या धर्माने सांगितला आहे, कारण हा एक पर्वकाळ आहे. आणि देवा तुझं माझं नातं असंच धाग्यासारखं राहू दे. ज्याप्रमाणे नारळ आणि सुपारी यांना धाग्याने घट्ट पकडून ठेवले आहे, तसंच देवा तुझं माझं नातं हे जे आहे ना असंच घट्ट राहू दे, असं आपण देवाला सांगतो. तर आता आली आहे मी मंदिरातून. आम्हाला खूप उशीर झाला आहे आता यायला, घरी अंधार झालं होतं. आणि तिथलं मंदिरातलं झाला पर्वकाळ, तिथं पवित्र व्हायला देवाला आणि आरती झाली, देवपूजा झाली. आता घरी आली. हे नारळ मी मंदिरातूनच घेऊन आली आणि येताना, आणि आता त्याला म्हटलं थोडंसं डेकोरेट करून घेते. तर थोडेसे आपल्या गार्डनमधले फुलं वगैरे जे होते, मोती होते, कुंदन वगैरे जे होते ना, त्याच्याने छोटंसं डेकोरेट मी करून घेणार आहे. आणि मग देवाला आता आपण पोयते वाहून घेऊया. तर चला आता आपण आपल्या घरच्या देवाला पण पोयते वाहून घेऊया. तर सर्वात आधी मी मस्त गंध अक्षदा देवाला वाहून घेतलं, धूप दीप दाखवून दिलं आणि त्याच्यानंतर मग पोयते वाहणार आहे.
गोविंद गोविंद.
आरती पवित्याची.
तर मंडळी, असा होता आजचा आपला व्हिडिओ आणि आशा करते तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओ आवडत असतील. आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि पाहत राहा आपले व्हिडिओ. दंडवत प्रणाम.